शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने सांगत होतो की हिरव्या कलरचे जे बेड आहे तो हा हिरव्या कलरचा बेड आहे. त्या बेडची जी हे लांबी जी आहे ती साधारणतः 12 फूट आहे, जी रुंदी आहे ती 4 फूट आहे आणि उंची साधारणतः 2 फुटाच्या आसपास आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो जवळपास 800 किलोच्या आसपास शेण बसतं आणि त्या 800 किलोपासून तुम्ही 650 ते 700 किलोच्या आसपास चांगल्या पद्धतीचं गांडूळ खत तुम्हाला याच्यामधून उपलब्ध होऊ शकतं. आता ह्याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, तिथं प्रॉपर एरिएशन होण्यासाठी तसेच गांडूळ पूर्णपणे ही बॅग जी असते ती पॅक नसते, तर एरिएशन म्हणजेच हवा आतमध्ये शिरण्यासाठी तुम्हाला एक ठराविक अंतरावरती अशा पद्धतीने एक जाळी दिसून येते. ह्याचा फायदा काय तर हवा आतमध्ये जाते आणि गांडूळ चांगल्या पद्धतीने आतमध्ये मूव्ह होऊ शकतात किंवा त्यांची हालचाल करू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने जाळी ह्या बॅगला मिळालेली असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाणी ज्यावेळेस कधी कधी शेतकरी मित्रांकडनं किंवा जे गांडूळ खत तयार करतात त्यांच्याकडनं जास्त होण्याची शक्यता असते. मग हे पाणी बाहेर कसं निघतं तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्या साईडला या साईडला एक आउटलेट आहे. त्या आउटलेटमधून ही जी आत्ता आपण व्हिडिओमध्ये जाळी बघितली त्याच पद्धतीने तिथं खाली एक जाळी असते, त्याच्यातून आपण एक पाईप टाकतो आणि बाहेर जे एक्स्ट्रा झालेलं पाणी आहे ते तुम्ही तिथून बाहेर काढू शकता. त्यामुळं इथं चॉकअप होणं किंवा मग ते खाली असं चिकचिक होणं असे प्रकार ह्या बॉक्समध्ये घडताना दिसत नाहीत. त्यामुळे गांडूळ खत बनवताना दुसरी एक काळजी शेतकरी मित्रांनो घेतली पाहिजे की तुम्ही ज्यावेळेस बेड टाकता ते बेडला थोडासा स्लोप असणं गरजेचं आहे. साधारणतः एक 4 ते 5 बोटाचा तुमचा स्लोप असला पाहिजे, जेणेकरून उताराकडून चढाकडून उताराकडे तुमचं पाणी खाली आलं पाहिजे आणि ह्याच्यात व्यवस्थित ड्रेनेज झालं की जे आतलं वातावरण जे आहे ह्या बेडमधलं ते चांगलं राहील आणि चांगल्या पद्धतीने गांडूळ आतमध्ये मूव्ह करू शकतील आणि तुमचं जे एक्स्ट्रा झालेलं पाणी आहे जे आपण वर्मी वॉश म्हणतो ते वर्मी वॉशच्या स्वरूपामध्ये ते बाहेर निघू शकतं.